राज्यातील हवामान विभागानं 22 जुलै रोजी मान्सूनबाबत महत्त्वाची अपडेट जारी केली आहे. भारतीय हवामानशास्त्राच्या नुसार हवामानात बदल होईल अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. तर आज दिवसभरामध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. कोकणातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाची क्षमता असणार आहे. पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर समुद्रकिनारी लाटा उसळण्याची शक्यता आहे. यासाठी हवामान विभागानं मच्छीमारांना हवामान विभागानं सावधानतेचा इशारा दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक आणि अहमदनगरचा समावेश आहे. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मान्सून दाखल होणार आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोराचा पाऊस कोसळेल. पुणे आणि साताऱ्यात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, पण मुसळधार पाऊस नसेल. शेतकऱ्यांनी पेरणी आणि इतर शेतीसाठी कामासाठी हवामानाचा अंदाज लक्षात घेणं गरजेचं आहे. मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, बीड आणि परभणी तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पावसाची स्थिती लक्षात घेऊनच पिकाचं नियोजन करावे. विदर्भात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोराचा पाऊस दाखल होण्याची शक्यता आहे आणि तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूरमध्ये विशेषतः मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे.